शालिनी, तू इकडं कसं काय आली तू? आणि काय काम आहे ग? हा, मला काय हाऊस नाही इकडे यायची. हं? काय माहिती आहे का, तुमच्या पोराने असं भाग पाडलंय ना यायचं, म्हणून मी आली आहे. बोलवा तुमच्या लाडक्या पोराला बा- घराबाहेर बोलवा. हां, आणि तुमच्या लाडक्या सुनाला पण जरा घराबाहेर बोलवा. हं? महत्वाचं बोलायचं जरा. नाही, तुम्ही पण इथंच थांबा, तुमच्या सगळ्यांसमोरच सांगते. हं? बोलवा बोलवा बोलवा, तुमच्या जरा लाडक्या पोराला घ- बोलवा नाही तर जरा. हं? आणि सुनाला पण बोलवा. का ग बाई, आता काय केलं माझ्या पोराने? हा, बाळूने? हा हा हा, अं, म्हणजे बाळू म्हणलं होता मला, म्हणला होता की अं, शाळेने भेटले म्हणून म्हणला होता. अं, ते म्हणत होता की तू तू आणि सोमा अं, कुठेतरी गार्डनमध्ये भेटलं आणि बोलत होतं म्हणून. मग भेटा की बाई, आम्हाला काय करायचं, भेटा बोला. हा, आणि काय आता काय तमाशा करणार आहे बाई तू नवीनच? हा, हे बघ, आम्ही ना चांगलं सुखाने जगतोय बाई, आम्हाला जगू दे, आमच्या आदत मधात काय पडू नको बाई. तुला ज्याच्यासोबत बोलायचं ते बोल, उगाच आमच्या डोक्याला ताप नको करू. अहो पण तुम्ही जगून द्यायला पाहिजे ना आम्हाला. हं? आता तुम्हाला सांगा, सगळं मी आहे ना, मी तुमच्या आदत मदत आहे का? जसं मी पोलीस स्टेशनमध्ये होते का नाही, तसं तुम्ही सगळं सोडचिट्टी दिली तुमच्या पोराला, तुमचं घरदार दे नावं केलं होतं ते परत वापस केलं ना. आणि तुम्ही कशाला माझ्या हात धुवून मागं लागलात? हा, तुमच्या पोराला सांगा ना तुमच्या भाषेमध्ये, नाहीतर पोलीस कंप्लेंट करून माझा पाटला करतोय म्हणून. हा, हक्काने आहे ना मी आता इथे आहे ना, सगळं कागदपत्र नाही ती त्याची तुमची सून आहे का मी, तुमच्या पोराची बायको आहे का मी? नाही आहे ना. बोलवा ना, कशाला माझं मला आहे ना का- मला काम आहे अजून. हा, बोलवा, बाहेर ये, बाहेर ये म्हणा त्या म, तुमच्या जे लाडक्या पोराला सुनाला बाहेर बोलवा.
शालिनी, तू इकडं?
हो, इकडं मला यावं लागलं इकडं. बोला, तुमच्या ती लाडकी म, आहे ना तुमची बायको, तिला घराबाहेर बोलवा. हं? कळू दे ना आपला नवरा आहे ना काय लफडे करतोय किंवा कुठं कुणाच्या लाईफ सोबत कसा खेळतोय हे कळू दे ना. हं? ए तनया, तनये बाहेर ये, बाहेर जरा. तुझ्या नवऱ्याला जरा थोडा धाकात ठेव. हं? दुसऱ्यांवर मोकळा सोडला काय नजर राखायला, कुणासोबत बोलायचं कुणासोबत नाही म्हणून.
अ, अ, हे बघ अ, शालिनी, हे बघ, म्हणजे ये ना ये ना तू पाणी बिणी घे जरा. आई, अ, चहा टाक ना, चहा टाक शालिनीसाठी. हे बघ शालिनी, ऐक जरा, तुला तुला मी चांगलं सांगतोय, ती पोरग बरोबर नाहीये म्हणून मी तुला आपलं सांगत होतो मी, बाकी काय सुद्धा नाहीये. तू तू रागाला जाऊ नको, मी तुला चांगलंच ओळखतो माहिती आहे का. तू चांगली आहे, तू हे बघ, तू चांगली आहे, पण तुझ्या आयुष्याचं उगाच ती पोरग खराब करल म्हणून मी तुला चांगलं सांगतोय की ती सोमा म्हणणारा मुलगा चांगला नाहीये.
होय, सोमा मुलगा नाहीये चांगला, सोमा म्हणणारा मुलगा चांगला नाहीये. आणि तू किती चांगला आहे, हं? तू किती चांगला आहे. जेव्हा तुझं आणि माझं नवरा बायकोचं नातं होतं तेव्हा तर अक्षरशः हा आईच्या आईच्या विरोधात एक शब्द बोलू वाटत नव्हतं, माझ्या विरोधात सगळं बोलत होता. हा, आणि आता काय झालं तुला? आता लय आता लय तुला चांगली वाटायला लागेल की मी लय चांगली मुलगी, ती सोमा म्हणणार माझं आयुष्य उद्ध्वस्त करल, असं करल, तसं करल, असं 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 वाटतं का तुला? हा, तुला काय घेणं देणं आहे? आयुष्य तर उद्ध्वस्त तू केलं करे माझं. हा, तू तर चांगला आहे ना, हे बघ, तू तर त्या पोरीसोबत लग्न करून चांगला खुश आहे ना, तुम्ही घरदार सगळं खुश आहे, सुखाने आहे ना. मग मी तुमच्या सुखाच्या मध्ये येते का? नाही येत ना. मग आता मी कुणासोबत खुश आहे, कुणासोबत मी दुःखी आहे, सुख कुणासोबत आहे ते माझी मला ठरू द्या ना. तुम्ही कशाला माझ्या ह्याच्यामध्ये येत आहे? हा, माझ्या आधीमध्ये अजिबात यायचं नाही, नाहीतर मी तुम्हाला आहे ना शेवट शेवटचे सांगते मी, नंतर सांगणार नाही. पोलीस दारात इथं पाठवल मग तुम्ही माझा पाठला करताय म्हणून, एवढं लक्षात ठेवायचं. आणि बायकोला बाहेर बोलव, तुझ्या बायकोला सुद्धा सांगते की नवऱ्याला जरा थोडं धाकात ठेव म्हणून.
हो हो बरोबर आहे शालिनी, हे बघ माझ्याकडून चुकलं ना आता. आता मला सांग, ती वेळ निघून गेली ना. हा, आता मी काय तुझा नवरा नाही किंवा तू माझी बायको नाही, काहीच आपला अधिकार नाहीये. पण माणूस म्हणून मी सांगतो ना की माझ्याकडून पण भरपूर चुका झाल्या ग, खरंच चुका झाल्या. आणि मी तुला अजून सुद्धा हे बघ इज्जतीच बोलतोय आणि खरंच सांगतोय की तू चांगली दिसते तशी, म्हणजे अं, काय म्हणजे मला असं म्हणायचंय की तू चांगली मुलगी आहे आणि असं आयुष्य वाया घालू नको ग, असंच म्हणायचंय. अं, ये ना ये ना, आपण घरात घरात बसून बोलू ना.
ए जा तू, तू आहे ना, तुला काय वाटलं तुझ्या ही काय गोड गोड बोलणार मी फसणार आहे का? हा काय माहिती काय एवढे दिवस तू माझं आयुष्य बरबाद केलं ना, ह्यातमधून आहे ना तू मला उलट मी तुला आहे ना खरंच लय तुझे उपकार आहेत माझ्यावर की तू मला कळालं की तू कुठल्या लेवलचा माणूस आहे ती. त्यामुळे काय माहिती आहे का आता आहे ना माझ्या आई वडील हे सगळे मागं लागल्यात लग्न कर लग्न कर म्हणून, पण लग्न करल पण त्या माणसाला नीटनीटके आहे ना पारखून पारखून घेईन मी, नीटनीट बघल कसा आहे तो माणूस कसा नाही, मगच त्यासोबत लग्न करल. तुला आहे ना अक्षरशः तुझ्यासोबत आई वडिलांनी पसंत केलं आणि तुझ्यासोबत मी अक्षरशः आईवर वडिलांवर विश्वास ठेवून तुझ्यावर विश्वास ठेवून लग्न केलं. काय झालं, माझं आयुष्य बरबाद झालं ना. हं? मला पोलीस स्टेशनमध्ये फार जावं लागलं, एवढं सगळं माझ्याकडून सगळी खरडून खरडून प्रॉपर्टी घेतली. हा आणि तुझी बायकोच होते ना मी. हा तसं जर पुडगी म्हणल्यानंतर अर्धा हिस्सा तू टाकायला पाहिजे होता, पण मी तुझा तस- तसा सुद्धा विचार नाही केला. म्हणलं जाऊ दे कुठं त्याच्याकडे, तोच ऑलरेडी भिकारी आहे तर मला काय देणार देणार आहे ती. त्याच्यामुळे काय माहिती आहे का तू माझ्या नादी लागू नको. हं? आणि हां लक्षात ठेव ही सगळं आहे ना, अं, तुम्हाला पण सांगते हो, तुमच्या लाडक्या पोराला सांगा जरा, इथनं पुढं मी इथनं पुढं जर मी कुणासोबत बोलायचं काय माझा पाटला केला तर शेवटचं सांगते घरादाराला धानाला लावेला. हां लक्षात ठेवा, नादी लागू नका. मी चांगल्या वागण्याचा प्रयत्न करते तर चांगलंच वागू द्या, संकटातून लय सामोरी गेले मी, समजलं?
हे बघ शालिनी, लय चूरचूर बोलू नकोस, समजलं का? हा मला माहित आहे तुझं सुद्धा लय मी सहन केलंय. आणि हा लक्षात ठेव, तू त्या सोमापासून लांब राहायचं, समजलं ना? त्या सोमापासून लांब राहायचं. तू माझी आधी बायको होती, माझ्यासोबत खूप राहिलेली इथं, समजलं ना? त्याच्यामुळं मला त्या सोम्यासोबत तू दिसली नाही पाहिजे, मला राग येतो. आणि लक्षात ठेव, तुझे आई वडील घरचे घरचे लग्न लावतात ना कुठल्या पोरासोबत, तू तू शानी असेल तर तुला सांगतोय बघ, हे बघ लग्न करायचं तू दुसऱ्या पोरासोबत कर, मला काय प्रॉब्लेम नाही, पण ह्या स्वाम्यापासून लांब राहायचं. तुला काय वाटतंय म्हणजे तू त्या स्वाम्याला स्वाम्यासोबत लग्न करून तू इथं राहणार आहे का? माझ्या माझ्या ईर्षेवर इथं मुदाम राहणार आहे का? तुला मी लग्न मी तुझं लग्न होऊनच देणार नाही. आणि तू जर इथनं पुढे त्या स्वाम्यासोबत दिसली तर माझ्यासारखं वाईट नाही, लक्षात ठेव.
बाळू काय बोलतोय तू? हा ती बायको नाही आहे तुझी, कळतंय का तुला? इथं तनया असती तर काय म्हणली असती तुला, तिला किती वाईट वाटलं असतं. जाऊ दे ना, आता तू कसं लग्न केलं त्या तनयासोबत, मग तिने कुणासोबत राहायचं काय करायचं तिचे तिचं आयुष्य बघल ना ती. हा तू कोण गेला सांगणार आहे? हे बघ ही सगळं बोलणं थांबव. काय झालंय काय तुला? का तिची साईड घ्यायला लागलाय का तू? काय होतंय काय तुला? बोलू दे ना कुणासोबत बोलायचं ते.
हे बघ आई, तू तू मध्ये बोलू नको, थांब जरा. हे बघ शालिनी, अं, मी मी खरं खरं सांगतोय, मी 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 तर यासोबत लग्न केलं मान्य आहे, पण अं, मी अजून पण अजून पण तू मला आवडती आणि माझं प्रेम आहे अजून तुझ्यावर, त्यामुळे मी दुसऱ्या माणसासोबत तुला बघू नाही शकत आहे बघ. हे बघ शालिनी, मी जे काय ते खरं सांगितलं, मी तुझं लग्न कुठल्याच पोरासोबत नाही होऊन देणार.
वा वा, मानलं तुम्हाला, मानलं. हा म्हणजे तुम्ही काय समजलं? हा नाही नाही, माझा आयुष्य म्हणजे काय मी काय खेळणं वाटली का? खेळणं वाटली? हा जेव्हा पाहिजे तेव्हा उचलायचं, जेव्हा नाही पाहिजे तेव्हा फेकून द्यायचं. हा खेळणं वाटली काय? तोंडाला आवर घालायची नाहीतर हितच तुडवील मी, समजला का? माझ्या नादी नाही लागायचं. आणि तू कुणाला सांगतो रे माझं प्रेम आहे म्हणून? हो का? एक मिनिट, तू काय म्हणतो शालिनी, तू कुठल्याच म्हणजे तू मला कुठल्याच पोरासोबत लग्न करून देणार नाही हे म्हणतोय का? हं? ठीक आहे, एक काम कर ना मग, तू म्हणतोय ना प्रेम आहे माझं, तर एक काम कर ना, सांग ना तुझ्या बायकोला तनयाला बोलव ना, तनयाला बोलवून तिच्यासमोर बोल. हं? हिंमत आहे ना तुझी तर बोल, त्या पोरीसोबत बोल. हां तुझी जी बायको लाडकी बायको आहे ना तिला इथं बोलव. आणि तसं पण आहे ना, तू तिला सोडून देऊ शकतो का? हं? तिच्याकडून सोडचिठ्ठी घे, मी तुझ्यासोबत लग्न करते. हाय का तयार आहे तुझी? हं?
अ, हे बघ शालिनी, मी मी बोलू शकतो तनयासोबत. सध्या तनयाची आणि माझी भांडण आहे. तनया तिकडं दुसऱ्या रूमवर आहे, आम्ही तिकडं वेगळं राहत होतो. तनयाचं आणि आईचं काही जमाना म्हणून तनया तिकडं आम्ही राहत होतो, पण मी इथं राहिलोय आत्ता जरा. त्यामुळं तुला मान्य असेल तर ठीक आहे, मी सांगल तनया सो समोर सुद्धा बोलल मी की मी शालिनीसोबत परत लग्न करणार आहे म्हणून. अ, मी तयार आहे, तू म्हणून ते कराय.
बाळू
हे बघ आई, मी सांगितलं ना मी शालिनीवर प्रेम करतोय. अ, तनया बघितलं ना किती काय काय तनयाविषयी मला तनयाचा चेहरा कळाला सगळा. त्याच्यामुळं मी तनयासमोर सांगणार आहे सगळं की हे बघ, राहायचं असेल तुला तर शालिनीसोबतच राहावं लागेल, नाहीतर मग मी तुला सोडचिठ्ठी देणार असं सांगणार आहे. मी शालिनीसोबत लग्न करणार आहे. मी शालिनीला दुसऱ्या पोरासोबत नाही बघू शकत.
तर काय तुला डोकं बिकं आहे का नाही? हा काय बोलतोय? त्या पुरीला कळालं तर ती पुरगी काय म्हणत? हा तुझी बायको गरोदर आहे आणि तिला अशा अवस्थेमध्ये तू असं हं, कळाल्यानंतर काय होईल माहिती आहे का तुला? हा शालिनी, हे बघ शालिनी, तू इथून जा, मी तुला तुला बोलते नंतर, जा तू इथून. हे बघ शालिनी, तुझ्या तुझ्या पाया पडते बाई. हे बघ, मला माहिती आहे की आम्ही तुझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय, हा खरंच उद्ध्वस्त केलं, पण इथं इथनं पुढं मी आम- मी सांगते ना, मी तुला शब्द देते, बाळू तुझ्या आयुष्यात ढवळाढवळ करणार नाहीये. हा पाया पडते मी. हे बघ, परत काय झालं ना तर तुला जे काय करायचं ते कर, पोलीस केस कर, काय पण कर, हा मी नाही अडवणार तुला, पण तू जा ना, जा ना. हे बघ, मी तुला मी मी तुझ्या घरी येऊन तुला अक्षरशः माफी मागते, नाही तर हे बघ तू आता सध्या इथून जा, हा जा इथून. ठीक आहे ठीक आहे जाते, पण सांगा त्या तुमच्या लाडक्या आहे ना, लाडक्या पोराला नीट समजून सांगा. हं? नादी लागू नको म्हणावं. लागली मी माझ्या माझ्या आयुष्याचं काहीतरी थोडं आहे ना आनंदाचा दिवस आलेत ना तर घेऊ दे आनंद, हं? त्याच्या विरजण टाकायला येऊ नका, कळलं का? बाळू तुला काय झालं? येडा काय काय करतोय काय कळतंय का? हा अरे त्या शालिनीला तुझा अक्षरशः मरणाचा छळ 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 सुरू केला तिने, सगळं अक्षरशः एवढं सगळं हंगामा झालाय. हा अरे त्या शालिनीच्या आई बापाला कळालं तर तुला अक्षरशः धू धू धुत्याल की. हा माणूस तुझ्या माणूस नावाचा कलंक झालाय तुला, चांगला चांगला म्हणता म्हणता तू लईच खालच्या थराला जायला लागलाय. हा आता तो नाही तिकडे एकटीला सोडून आलाय, ती पोरगी गरोदर आहे, उद्या काही कमी जास्त झालं तर काय करायचं? आणि आता तर कुशाल म्हणतोय की हिच्यासोबतच लग्न करायचंय, काय झालंय तुला?
हे बघ आई, मी सांगितलं ना मी शालिनीला कुठल्याही पोरासोबत लग्न करून देणार नाहीये. हक्काने ती माझी बायको होती आधी आणि तिच्यावर प्रेम केलं होतं म्हणूनच मी तिच्यासोबत लग्न केलं होतं ना. आमची झाली होती भांडणं, झाली सोडचिट्टी, पण मी तिला कुठल्या पोरासोबत नाही बघू शकत आहे. मला नाही माहीत आई मला काय झालंय ती, मी मला नाही माहीत मी.
अरे बाळू बाळू शांत हो, शांत हो जरा. काय झालंय तुला? हा हे बघ, असं नाही करायचं रे. तिचं पण आयुष्य पडलंय, तिने पण आहे ना आता का असं असेच आयुष्य काढणार आहे का? आणि तू त्यासोबत लग्न करणार आणि तू दोन्ही बायकाला सांभाळणार आहे का? काय बोलतोय कळतंय का तुला? हा हे बघ ऐक जरा, शांत राहा, शांत राहा. मला माहिती आहे ती तनयाचं तुझं थोडंसं भांडणं झाल्यात म्हणून तुला तनया वाईट वाटायला लागली. हा अरे आधी ती शालिनी तुझ्या आयुष्यात होती तर तिला अक्षरशः नको नकोसं करत होता की तिला तुझ्या आयुष्यातून काढण्यासाठी किती काय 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 केलं, किती भांडत होता. हा आणि काय झालंय तुला आता? हा हे बघ शांत राहा जरा, पुन्हा आहे ना नीट विचार करू ह्याच्यावर. हा आणि हे बघ शालिनीचा विषय सोड, मी तुला सांगते समजून, ऐक जरा माझं.
हे बघ आई, तू काय समजायचं ते सा- सम- समज मला, पण मला एवढंच वाटतं की तनयाने मला एवढं फसवायचं नव्हतं बघ. तिने अक्षरशः तिने माझ्यापासून लय लपवलंय. आणि तुला माहिती आहे तिची आणि माझी येताना किती मोठी कड कडाक्याची भांडणं झाली. मला म्हणते की तू बिनकामाचा बिनकामाचा नवरा आहे. ती आता जॉब भेटलाय का तिला, जॉब करते ती, नोकरी करते म्हणून म्हणते की माझ्या जीवावर जगणारा नवरा, बायकोच्या जीवावर ना जगणारा नवरा अशी म्हणते ती मला. माहिती आहे का, तिचं आणि माझं पटानं गेलं माहिती आहे का. म्हणजे त्यामुळे ना मला मला नाही जायचं तिच्याकडे बघ आई. त्याच्यामुळे मला असं वाटतं ती तनया नको, ती शालिनी नको, जाऊ दे, मीच कुठेतरी जाऊन सनी माझा जीव देतो.
आता ग बाया कसला कार आहे ही. बाळू असं का वागायला लागला हेच कळा नाही. नाही मान्य करते की ती तनया तनयाचं जरा चुकलंच बरं का, पण त्या पुरीला मला फोन सुद्धा करू नाही, माझा फोन घेतला आणि बंद करून ठेवलाय. आम्ही म्हणलं त्या पुरीला फोन तरी लावा की बाळू इकडं आहे म्हणून सनी. ती पोरगी तिकडे एकटीच आहे, गरोदर आहे, कसं काय कळायचं? हा फोन तरी कुठं लावा, बाळूने फोन घेतला माझा. अन काय करावं आणि ते कसं आता जावं तरी कुठं, कुठे रूम केली हाय, कशी हाय काय हे तर कळतंय का? आणि आता ही शालिनीच्याच मागं लागलाय. बरं तिची तिचा विषय आता तिने काय करायचं काय नाही तिची ती ठरवाय ठरवल ना, आणि तिच्या मागं लागलाय ही. आता बाय मला तर माग खाय बाय रे देवा हो. वा कुठल्या कर्माची शिक्षा बाबा ही. हा, आई हाय मला इकडे ये ना, मला घरी यायचंय बघ. अगो बाया तनया, हे माझी तनया, काय झालं बाया तुला? हा काय झालं रडायला, काय झालं? बाळू पाहुणं काय बोललं का बाळू जावाई? हा का सासू बोलली काय? काय झालं, काय झालं, का रडते का, रडते का बाळा? हा काय झालं रडायला तुला? अगं आई, अगं आई काय झालं माहितीये का की तुझं जावाई बापू म्हणजे बाळूजी का नाही दोन दिवस घरीच नाही येत आलं. काय झालं की म्हणजे तुला सगळं सांगते मी बरं का, म्हणजे मी मी माझ्या सासरी नाही आहे बघ आई, तुला आणि बाबांना खोटं बोलले. हा, मी आणि बाळूजी का नाही आम्ही आम्ही रूम करून राहत होतो दुसरीकडे, पण काय माहीत अगं की बाळूजीला जॉबच भेटत नव्हता आणि त्यांना भेटत नव्हतं म्हणून मी काम शोधायला गेली आणि मला काम भेटलं. आणि बाळूजीची माझी थोडीशी कटकट झाली आणि बाळूजी कुठे गेलेत काय माहीत, मी फोन लावते तर फोन पण लागा नाही. म्हणजे म्हणजे काय म्हणते तू तनया, तू तुझ्या सासरी नाही आणि रूम करून राहिलात कशामुळं? म्हणजे तुम्ही इथून जे गेलं का नाही अक्षरशः तर अं, तिकडे तू तुझ्या सासू हे तुम्ही एकत्र नाही काय राहत आणि कुठं राहताय रूम करून सुनी? आणि मग मला फोन करायचा ना, किती दिवस झालं रूम करून राहताय, काय झालं तनया? हा थांब, अं, एक काम कर, मला मला ना व्हॉट्सअपला पाठवते अन् कुठं राहते काय राहते ते सगळं पत्ता तुझा पाठव. हा मी आणि तुझे बाबा येतो इकडं, हा आणि तुला घेऊन येतो. अगं अशा अवस्थेत मध्ये तू काय काय झालंय काय नक्की? आणि रडती कशी आलं आणि काय म्हणते म, पत्ता नाही म्हणते बाळूजीचा आणि हिन. हा अगं आई, मी आहे ना, म्हणजे काय झालं सांगते ना मी की भांडणं झाले का जरा, म्हणजे मी आई हे बघ, तू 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 आई नाही, मला वाटतं मी तिकडेच येते बघ, मी तिकडे येते, मगच मगच तुला घरी आल्यावर सांगते. मी येते आता सध्या बाबांना काही सांगू नको ह्यातलं, मी घरी आल्यावर सांगते. हा, बाळूजींना फोन लावते पण फोनच उचला नाही, उचला ना म्हणजे आता तर बंदच लागतोय. माझ्या सासूला लावला तर तिचा पण बंद लागतोय, माहित नाहीये. मला वाटतंय बाळूजी तिकडे गेलेत काय की माझ्या सासरी बहुतेक. अगं पण पत्त नाही, या भांडणं कशामुळे झाली हे तरी सांगशील का? मला तर काहीच कळणार नाही. अचानक सरळ तुझा फोन आला आणि डायरेक्ट रडायला लागली हिन. मला काहीच कळणार नाही कसला गुंता आहे ती. हा एक काम कर, अं, हे कर, तू कुठे येते ये, मी तुला न्यायला येते मी. हा अं, एक एक काम कर, मी तुला म्हणते ना का नाही मी आणि बाबा येतो न्यायला म्हणून, नाही तर बाबा जाऊ दे, बाबा रानात गेलेत, बाबांना काहीच अं, सांगत नाहीये मी. हा जिथं असेल तिथं तुम्हाला सांग पहिलं, व्हॉट्सअपला पाठवते पत्ता आहे सगळं, मी येते आत्ताच्या आता येते. हा आणि हे बघ, भांडणं करून गेलं म्हणल्यावर नंतर ती तुझा नवरा ना तिकडेच गेला असेल, आईच्या आईकडेच गेला असेल, जाणार जाऊन जाऊन कुठे जाणार आहे ती? हा मला नाही माहित कुठे गेले ते आई. मी तू नको येऊ आई, जास्त लांब नाही, आपल्या घरापासून अर्ध्या तासाचा रोड आहे, पण मी तुला सांगितलेलं नाहीये मी कुठे आहे काय आहे म्हणून. ठीक आहे आई, मी ठेवते फोन, मी येते तिकडं, बॅग भरते आणि लगेच येते रिक्षाने, रिक्षा करून येते. अगं अगं नको तर नाही, मी येते तिकडं, तू सांग फक्त. हा येते मी नेहाल, थांब. नाही नाही आई, जास्त लांब नाही, नको टेन्शन घेऊ, मी मी येते घरी आणि तुला सविस्तर सांगते काय झालंय ते. काय अगं तू, हा बरं बरं ठीक आहे ठीक आहे, ये लवकर, वाट बघते मी. हा ये दमानी ये. हा आणि पैसे बिसे काय रिक्षावाले लगेच देऊ नको, इथं घरी आले देऊ आपण, ये इथं डायरेक्ट घरापर्यंत रिक्षा कर मग. हं? ये लवकर. हा ठेवते मी. जाऊ दे आता, आईला घरी गेल्यावर सगळं सांगते. मला माहित नव्हतं की बाळूजी असं मला एवढं काय बोलले, मी एवढं काय भांडण केलं. मी फक्त म्हणले की बायकोच्या जीवावर जगा आता तुम्ही, मी जॉब करते, आणि कुशाल कुशाल गेले तिकडं. आई बरोबर बोलते, बाळूजी सोबत लग्न करून माझं आयुष्य वाटोळं झालं असं वाटायला लागलंय आता मी. आता बाळूजींना सांगत पण नाही, आता डायरेक्ट लॉक लावते मी, कुलूप लावते आणि आईच्या इकडे जाते. मी पण फोन बंद करून ठेवते आणि आता परत आले ना बघायला तर मी पण आता फोन उचलत नाही, इकडे येत नाहीये. मला माहिती आहे तुम्ही आईच्या इकडे जाऊन गेलेत ना, तिकडे बसलेत ना, आईच लय प्यारी वाटते, म्हणूनच ती शालेत गेली वाटतं सोडून सनी, सारखी आई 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 करते ते. बाळूजी म्हणलं सुखा दुखात साथ देईन, आणि जसं रूम केली तसं मला मला खूप सडवणी करते ते, जॉब नाही भेटत म्हणून माझ्यावर राग काढते ते आणि फोन बंद करून ठेवलाय. काय हरकत नाही, बसा आईच्या इकडे जाऊन बसा. तुम्ही मला निहायला जरी आले तरी मी आता येणार येणारच नाहीये. बाळू इकडे येऊन थांबलाय वय एकटाच असा? हा चल चल घरी चल, दोन घास खाऊन घे आणि तिकडे तणायच तिकडे चल. हं? पोरगी एकटी घरी ये, नाही तर एक एक काम कर, फोन तरी कर तिला, तिला फोन कर आणि मी इकडे म्हणून सांग. हं? एकटीच आहे तिथं काय कमी जास्त झालं हे कुशाल माझा मोबाईल तुझ्याकडे आहे, तुझा मोबाईल तुझ्याकडे आहे. हा
आई, मला तर काही कळणारच आहे ग. मला माहिती आहे की तर नाही माझ्यासोबत भांडली, त्यामुळे मला तिचा राग आलाय आणि आता या शालिनीचा पण मला मला काहीच कळा नाही बघ. ही शालिनी डोकं खायला लागली. माझी एवढीच इच्छा आहे की ही शालिनी म्हणणार आहे का नाही, हिने जर सोमाचं सोमाचं हिचं काय असेल, हिने जर लग्न केलं ना तर आपल्या शेजारी येऊन सनी हे ना मुद्दाम आहे ना आपल्याला दिखावा करणार आहे बघ.
हे बघ बाळू, ती शालिनीच आहे ना, तिचं तिचा आयुष्याचा प्रश्न आहे. तिने काय करायचं काय नाही ती ती तिची ती बघून घेईन, तिच्या घरची बघून घेतील. तू आता सध्या का नाही, तू तणायचा विचार कर. ती पोरगी गरोदर आहे माहिती आहे ना तुला? उद्या जर काय कमी जास्त झालं पोटावर पोट, तिला काय कळतंय का एवढं सांग बरं हं? हे बघ, आता तिला दिवस गेले तर एवढ्या दिवसांनी आपलं आनंदाचं वातावरण होणार आहे, येणारे आनंदाचे दिवस, आणि तू असं वागतो येण्यासारखं. हा जा माझा आई, काय कर, जेवण बिवण कर आणि तिला घेऊन ये इकडं, इकडे घेऊन ये डायरेक्ट.
ठीक आहे आई, तू बरोबर बोलते. मी जातो आणि तनयाला तनयाला म्हणतो, हे बघ तनया, तू काय जी काही वागली ते मला सगळं कळाले. त्यामुळं तिला इथं घेऊन सनी तिला म्हणतो की हे बघ, भाडं बिडं भरण्याऐवजी का नाही, आई जर काय बोलली तर हे बघ आई, तनया जर तुला काय बोलली का नाही, तू तिला काय बोलू नको, भांडणं कर नका. बघ सांगतो मी तनयाला समजून सांगतो आणि तिला घेऊन येतो. तिच्या आईवडिलांना सुद्धा माहीत नाही आहे की आम्ही इकडे वेगळं राहतोय म्हणून. म्हणजे ती आई तिच्या आईवडील समजतात की इकडेच राहतोय आपण, तिच्या तनयाच्या सासरी राहतोय असं वाटतंय, पण नाही ना, ती माहीत नाहीये. ये तुम्ही तिला घेऊन सनी आई.
माझा घेऊन ये हं? घेऊन ये ना तर मग तिला फो फोन कर, येतो म्हणा मी, काय न- चिंता करू नको म्हणा, फोन तर कर तिला.
ठीक आहे आई, आधी थोडंसं काहीतरी खातो मी आणि मग नंतर फोन करून सनी तिला सांगतो येतोय म्हणून.
बरोबर, ठीक आहे, चल चल, केलाय स्वयंपाक हे, चल.